नाही ते ताप हे आणि इकडे तुला काय कळे तरी त्यातलं नवरा कुठे तुझा काय झालं काय झालं काय नवरा कुठे बोलव त्याला हाय ना घरात पण एवढं चिडचिड का करताय हे काय सरळ सरळ फसवत र तुझा नवरा असला असताय कुठं काय माणसं काळतात का त्याला सासरा विसरा काय ते मानले माहित थांब मी आवाज देते आहो का व्यवहार करावं म्हणलं काय गॅरंटी नाही राहिली कोणाची तुमच्या घरात पाऊल सुद्धा ठेवायची इच्छा नाही माझी बाहेर घ्यायला नाही मी तुमच्या इथं काय झालं हे काय जावं बापू हा हे काय पटलं पाहिजे तुम्हाला तुमच्या भरावशाव व्यवहार केला होता मी जागेचा पण हे काय केलंय तुम्ही मला तर काय माहिती असलं होईल म्हणून हा अहो एकच जागा तीन तीन चार चार जणांचा इशार घेऊन ठेवलाय त्यांनी आणि मालक आहे का ये मालक? आ, एक मालक कशाला बघतोय अवतारा कशाला बघतोय म्हणजे असं नसतं राव पाहुण जमीन ती बाहेर होती म्हणून तुम्हाला म्हणलं हाय तुपकेतच आहे जरा जमीन मज भारी आहे पण आम्ही तुमच्या मारावशिवा व्यवहार करतो म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे ना त्यात काय घोटाळा आहे का मालक किती आहे काय कोण बघत आहे फक्त जे मी काय एवढं बघितलं तुम्हाला सांगितलं बापू नकली घालून फिरायला लागले की सगळं सोनं घाण ठेवलं मी तर काय करू मला काय माहिती म्हणून असं होईल काय माहिती म्हणजे मला सोन तू आज मी तर माणूस सगळ्याला फसवायला लागलाय की कुठे वगैरे काय केलंय का भेट लागायची वेळ आली की आम्हाला चेक नाही केलं का पहिलं हो तर कोण बघत आहे कुणाला माहिती काय फक्त जे मी करायला एवढं कळलं मला तुमचं ते काय माहित नाही चला पूर घरी आता अग असं कसं बोलते मग नाना तुम्ही बघायचं था ना मग अहो आके हे बघ तुला सांगतो मी सगळं दोन गुंठ जागा आहे ना सिटीत घ्यायचं ठरवलं होतं मी म्हणलं तेवढीच गुंतवणूक होईन आपली आता त्यासाठी कशे कशे पैसे गोळा केले मी बचत गट उचललं हिचं सोनं गाण ठेवलं कोणाकडनं उधारी पाधारी कर्ज घेतलं आणि नंतर जागा बघतोय तो अगं ती जागा चार पाच जणांना इकडून झालेलं मोकळा तो माणूस आता त्या माणसाची चुकायच्यात मामा मी काय केलंय आपण बघायचं होतं ना बघायचं चौकशी करायचं मग सांगायचं आम्हाला चौकशी करायला पाहिजे होती ना आता त्यांना बोलून का फेदवरायची बाजू तुम्ही घे अगं आपण आता बाजू नाही घ्यायची तर काय करीन आता तू तिला चल म्हणते तिला नेऊन तुमचं पैसे भेटतेन का हा निभाव लागेल का घरी ना काय वागत असं असं खोटा ड्रॉन नाही म्हणून मला माहित असतात तुम्हाला कशाला फशी लागतं बोलूच नका एक शब्द पण तुम्ही जागा घ्या काय म्हणले माझ्या भरावशा बिंदस डोळे झाकून जागा घ्या तुम्ही मी फक्त म्हणलं भरावशा हो घ्या ही मी बघितलं होतं ही कागदपत्र काय ती काय नाही ती कोण कोणाच्या घरात बघायचा आता का तोंडी सांगितलं तेवढं ऐकलं म्हणलं पण आता माहिती का त्याच्या त्याच्या घरातला खेळ आता एक तास लिला बड माणसे माघारी देणार आहेत का ते पैसे ते कसे मागा देत बरं पैसे आता तोपर्यंत सोने तुम्हाला सोबत आहे काय अगं काय ग जोपर्यंत पैसे येत नाहीत ना, ना तो मी काय सोयीला पाठवत नसते घरी हा तुम्हाला बायको लागस ना ना बायकू लागेल ना पण आता काय पण पुरे लिहून निभावं लागेल पुरे निभावं लागेल घेशील का तुम्हाला बायक त्याला बायकू लागेल ना सगळे सुद्धा खेळ केला असेल अगं त्यांना नव्हतं माहिती आहे अगं बस तू जवळच्या माणसावर खेळ खेळतात कोणी नाही नाही ती बायकोच घेऊन जातो आम्ही तुमची इच्छुद्या लोकांनी बी कुठे गेली मग सांगा फसावला सासऱ्याला दुसऱ्या माणसांनी फसावलेली अकराला माझ्या म्हणून हे सासऱ्यानी व्यास केलं सांगा आम्हाला काय घेऊन देणार नाही काय करायचं आता सांगा याच्या माणसाला बोलून आता काय घ्यायची नशीब जास्त त्याच म्हणजे आयुष्यभराची कमाई आमची सोडून जमत का पण आता काय चारा खातो का दुसरा अन्न पाणी खातो आपण विचार करा ना, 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 जीव ना, जीव ना जीव तन करू चला पाणी घ्या जीवन करा तुम्ही काहीतरी नाही नाही ठेवा तुमच्याकडेच तुमच्या दारात पाणी सुद्धा पिणार नाही मी आणि ते पैसे येत ना बघा आता निघतात त्या माणसाकडनं काढा कसे तरी मग काय चले बाजूला ऐका ना काय नाही ना मी आला तुला आजपासून आता यात माझी काय चुकी आहे असं तुम्हीच बस मामा फसूडनं आता काय होणार आहे तुम्हालाने बघता आलं का पहिले काय पुतरून साइन डन बघितला नाहीत म्हणून आता मला काय माहिती आता कोणाला देणार त्याला काय वाटतं मी पैसे खाल्लेत माते देणार कुठून त्यांना बघ बोलतो त्या माणसाला काय करायची ते बघतो काय करणार कोणाचं इलाज चालणार आहे विनीलाच गोष्ट झाली बघा त्याला विचारून एक तर खरच त्यांनी बचत गट इथून तिथून पैसे आणले आईने सगळं सोनं गाण ठेवलंय आता पाण्यात mệnhसन वर सावता झाला ह्यात माझी काय जुगळी ते मला का सांगू पैसे घेतले ना देऊन टाका त्यांच्या आता बोलून बघू